आपण आता आसनांचा अभ्यास करणार आहोत. त्याच्यात पहिल्यांदा आपण करणार आहोत मर्कटासन. दोन्ही हात खांद्याला समांतर ठेवा किंवा डोक्याखाली ठेवा, तर आपल्याला जागा कमी आहे, डोक्याखाली ठेवा आणि दोन्ही पाय गुडघ्यामध्ये फोल्ड करा आणि गुडघे जोडून आणि पंजे जोडून लेफ्ट साईडला जायचं आहे. लेफ्ट साईडला, सर्वांनी लेफ्ट साईडला जायचं. सुंदर. आणि चेहरा उलट्या बाजूला ठेवायचा आहे, गुडघे डाव्या बाजूला. आणि फेसबुकमध्ये हे उलट दिसतं बघा, कोणी विचारलं तर सांगा की फेसबुकमध्ये आपण जेव्हा क्रिया करतोय तेव्हा ती उलटी दिसते. आता आपण लेफ्ट साईडला आहोत पण फेसबुकमध्ये बघणाऱ्याला ती राईट साईडला दिसते. मग ते विचारतील की तुमचे गुरुजी सांगतात लेफ्टला पण जातात राईटला. तेव्हा त्यांना समजावून सांगा की फेसबुक लाईव्हमध्ये ते उलट दिसत असते. दीर्घ श्वसन चालू ठेवायचे, दीर्घ श्वसन चालू ठेवायचे, थोडा वेळ थांबायचे. अर्ध्या मिनिटापासून 5-5 मिनिटापर्यंत, 10-10 मिनिटापर्यंत गुडघ्यावर गुडघा आणि पंजावर पंजा ठेवून थांबायचे आणि दीर्घ श्वसन करायचे. पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर थोडंसं जास्त थांबायचं. आता गुडघे उजव्या बाजूला आणायचे, गुडघ्यावर गुडघा आणि पंजावर पंजा ठेवायचा आहे पूर्ण स्ट्रेचिंग मिळण्यासाठी, आणि चेहरा उलट्या बाजूला ठेवायचा आहे आणि तिथे थांबायचं आहे. दीर्घ श्वसन चालू ठेवायचं. आता थोडं गती देऊन करायचं. प्रयत्न करायचा आहे गुडघ्यावर गुडघा आणि पंजावर पंजा ठेवायचा आहे. या एका क्रियेमुळे आपल्या संपूर्ण शरीराच्या एक एक अंगाचा व्यायाम होतोय. त्याच्यामुळे आपलं पाचन तंत्र आणि ब्लड सर्क्युलेशन योग्य होणार आहे. अनेक प्रकारच्या क्रिया करायची गरज नसते, मोजक्याच क्रिया करायच्या, पण त्या जास्त करणं गरजेचं आहे. लेफ्ट राईट लेफ्ट राईट करायचे प्रयत्न ठेवायचा आहे. आपला गुडघ्यावर गुडघा आणि पंजावर पंजा असेल, प्रयत्न करा. जास्त करणं गरजेचं आहे, तेव्हा कंटाळा करू नका. आणि या क्रियेमध्ये फारसा त्रास नाही आहे.
थोडं कमी जास्त होत असेल काही हरकत नाही, पण करा. ह्याच्यामध्ये आपला संपूर्ण शरीराचा व्यायाम होतोय, सुंदर व्यायाम होतोय. गुडघ्याला गुडघा आणि पंजाला पंजा, खूप सुंदर बघा, सगळे करू शकतात. आणि त्याच्यामुळे सर्वांचं पाचन आणि ब्लड सर्क्युलेशन योग्य झाल्यामुळे आता सर्वांना माहीत झालेलं आहे की आपल्या शरीरात जो बिघाड होतोय त्याचं मुख्य कारण आहे पाचन आणि ब्लड सर्क्युलेशन. आणि हे या क्रियांमुळे योग्य होणार आहे. सहजपणे सर्वजण करू शकतात. अशी पोटाची चरबी कमी करायची असेल तरी मर्कटासन जास्त करा. कमरेची चरबी कमी करायची असेल तरी मर्कटासन जास्त करा. कमर बलवान बनवायची असेल तरी मर्कटासन जास्त करा. आता थांबायचं आहे आणि दोन्ही पायाच्या पंजामध्ये 1.25 फुटाचं अंतर घ्यायचं आहे. आणि आता गुडघे डाव्या बाजूला न्यायचे आणि चेहरा उजव्या बाजूला. खूप सुंदर बघा, सर्वांना आता डावी उजवी कळायला लागली आहे. खूप सुंदर. आणि दीर्घ श्वसन चालू ठेवायचे. दीर्घ श्वसन किती सुंदर क्रिया आहे बघा. अगदी गुडघ्यावर कोणत्याही प्रकारचं प्रेशर न येता आपले गुडघे पण मजबूत होणार आहेत. गुडघ्याचे जे कार्टिलेज आहेत त्यांना त्रास होणार नाही आहे आणि ते अगदी अगोदरच कमजोर आहेत. 50 नंतर 40-50 नंतर कमजोर व्हायला लागतात. त्या कमजोर कार्टिलेजवर पुन्हा आपण उभ्यानं जर व्यायाम केला, चालण्याचा धावण्याचा व्यायाम केला तर त्याच्यामध्ये कमजोरीमध्ये वाढ होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे मर्कटासन आता हळूहळू राईट साईडला जायचं आहे. हा थांबण्याचा जास्त फायदा आहे. जेवढा आपण जास्त थांबू त्याचा अधिक फायदा होणार आहे, कारण स्ट्रेचिंग मिळणार आहे, वेगवेगळ्या अंगांना स्ट्रेचिंग मिळणार आहे. जेव्हा वरती वयाचे 50च्या वरती लोक असतील तेव्हा उभ्यानं जे व्यायाम आहेत ते थोडे कमी घ्यायचे, म्हणजे किंवा हळूहळू घ्यायचे. सूर्यनमस्कार हळू असतोय त्याच्यामुळे तो सूर्यनमस्कार घ्यायला हरकत नाही आहे, पण जास्त उचलकूद केली तर कार्टिलेज अगोदरच कमजोर आहेत, ते आणखीन कमजोर होणार आहेत, घासले जाणार आहेत. आता गती देऊन करायचं बघा, गती देऊन सुंदर. एका पायाचा गुडघा दुसऱ्या पायाचा पंजा स्पर्श करेल आणि चेहरा उलट्या बाजूला, दीर्घ श्वसन चालू ठेवायचे. संपूर्ण व्यायाम होतोय.
थांबूया आता. आता यानंतर आपल्याला करायचे कंदरासन. टाचा पकडायच्यात आणि मधून श्वास भरत मधून वरती उचलायचे, ओठ वरती उचलायचे कमरेपासून. खूप सुंदर बघा, तिथे थांबायचे थोडंसं, थोडंसं थांबायचा प्रयत्न करा. किती सुंदर क्रिया आहे बघा, कमर बलवान होणार आहे. आता गती देऊन करा. जीवनभर कमरेचा काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि याच्यामध्ये सांगून ठेवतो, जास्त जेवढं थांबाल वरती तेवढा अधिक फायदा होणार आहे. आपली कंबर, कमरेचा जीवनभर कधी कंबर दुखते कंबर दुखते असा काही प्रकार होणार नाही आहे. साध्या साध्या क्रिया आहेत, वर खाली वर खाली आपल्या क्षमतेप्रमाणे करायचे. आता थांबूया. आता आपण करणार आहे हलका हलकं पादवृत्तासन करूया का? हलका हलकं, बाजूला कोणाला लागणार नाही असं बघा. पादवृत्तासन वरच्यावर फिरवा जरा, खूप सुंदर, बाजूला लागणार नाही असं बघा. पादवृत्तासन. दुसऱ्या पायाने, उजवा झाला डावा, आणि कमर दर्द नसेल तर दोन्ही पायाने पादवृत्तासन. खूप सुंदर. थांबूया. आता यानंतर द्विचक्रिकासन.
थांबूया. आता अर्ध हलासन, लेफ्ट राईट लेफ्ट राईट. कमर दर्द नसेल तर दोन्ही पायाने अर्ध हलासन. 90 डिग्री पाय उचलायचा आहे, खाली घ्यायचा आहे. आता सर्वांना माहीत झालेलं आहे अर्ध हलासन म्हणजे काय. विश्राम. थकले. आता रोल करा स्वतःला, जरा रोल करा. जमेल तसं करा, जमत नसेल तर करू नका. थांबूया. आता पोटावर यायचंय आणि एकच आसन होईल आपलं भुजंगासन. डायरेक्ट पंजे छातीच्या दोन्ही बाजूला, थोडी आपली हनुवटी जमिनीवर ठेवायची आणि श्वास भरत वरती यायचे. थोडंसं थांबायचं तिथे, थोडंसं थांबण्याचा प्रयत्न करायचा. सुंदर, सगळे करू शकतात. चेहऱ्यावर प्रसन्न भाव, ओढून बसवल्यासारखं चेहरा नसावा. आता गती देऊन करा. पाचन आणि ब्लड सर्क्युलेशन या छोट्या छोट्या क्रियामुळे आपल्याला अपार लाभ, आणि हे सगळे करू शकतात. भले हळूहळू करा. जे स्वतःला युवा समजतात त्यांनी भराभर करायचं, हरकत नाही, फक्त झटका देऊ नका. विश्राम.